पौर्णिमेच्या दिवशी वडाला पेढे घालते साप नयनरावांची जा नाही.
यंदाच्या वटपौर्णिमेची तारीख आहे दहा जून. अनिकेत रावांचं नाव.
नाही नाही दिखावा कुठं
बघा आमच्या ताईचं किती भारी आहेत, माझे हेअरस्टाईल करायला घेतलं.
हे अरे अरे अरे
म्हणजे वडाला सगळ्या झाडांमध्ये आयुष्य जास्त असतं, तसं आयुष्य आपल्या नवऱ्याला भेटलं पाहिजे म्हणून आपण त्याची पूजा करतो.
आज आमच्या भाच्याची हळद आहे.
नाही पता नाही.
यांचं ब्लॉग बघितलं मी.
धन- धन्यवाद. हा, राकेश दादाची हालत यो राकेश दा आमचा बाबा बाबा ना आपण ना आपण हेल हेल किंवा थम्सअप पिणारे माणसं त्यात ना लगतात.
खाशील का पिशील?
पहिलं वर्ष असं टोपल्या घेऊन व त्याच्यात वाण दे देतात.
पौर्णिमेचे व्रत करते सत्यवान सावित्रीला स्मरून जयेशरावांसाठी दीर्घ आयुष्य मागते.
माहेर आहे प्रेमल, सासर आहे हौशी.
हा हा
बालारामांचे नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
हे सांग ना देवी माझ्या भावाला ना भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आज ब्लॉग खूप दिवसांनी चालू करतो आणि चालू करायचं कारण आहे, आता आपण झालो हल्दीला. तुम्ही जर माझ्या ब्लॉग बघितलं तर ऋतिकेश दरे जो कुकिंग करत होता, तो असा थोडा आम्ही त्याला जेडी बोलतो, त्याच्या भावाच्या हल्दी आहेत. सो आता पटापट तिकडे चाललोय. मनीष बी आपल्याला घ्यायला येतोय, त्याच्यासोबत आपण जाणार आहोत हल्दीला. सो भेटूया आता आपण तिकडे, चला. सो मंडळी, आपण घरातून निघलेलो आहोत आणि आपल्या बरोबर आहे मनीष भाऊ. हा बघा, जेव्हा बघा तर बोललो मनीषच भाऊ कसा गाडी चालवत असतं. सो आता आम्ही एकाचा वेट करत होतो, त्याचा फोन आला की तुम्ही जाऊ शकता पुढे. सो आता आम्ही निघलेलो आहोत आणि आता आम्ही पोचलो आहोत बनेली चौकात. बनेली उंबारणी चौक असं म्हटलं त्याला. इकडे उंबारणी, इकडे बनेली. सो त्या चौकात आम्ही आहोत. आता बघूया, जाऊया आपण हल्दीला. इथून दोन मिनिटावरच आहे मंडप. सो तिकडे जाऊयात विथ मनीष भाऊ. चलो. हे दोघं आले आणि आता कुठे चालले तुम्ही दोघं?
हल्दीला.
मग आता गाडी घेऊन म्हणजे इथल्या इथं पण तुम्हाला चालता नाही का?
काय खाशील का पिशील? मागून मागून काय पाहिजे तुला बघ.
खाशील का पिशील विचार ना त्याला.
बाबा बाबा ना आपण ना आपण हेल हेल किंवा थम्सअप पिणारे माणसं, त्यात पण आम्ही जास्त
खाशील का पिशील? ए आम्ही राहतो
माझा
वेळ काय
इथला, तुम्ही या मागच्या.
पण हेल, माझा पण हेलचा बॉक्स
ए टाइमपास नको, चल.
कुठे जायचंय?
माझा टाकले मी एक
हा, हेल किंवा थम्सअप या आपल्याला या काही जमान्या मंडळी, या असा यांचा कारभार असतो. हे पण कोणी पित नाही, दुसऱ्या मित्रांची सोय आहे. सो मंडळी चला, या येतील तेव्हा येतील. आता आपण मांडवात जाऊया. आपल्या बरोबर आहे जयेश भाऊ. भाऊ योच तो आम्हाला मारायला निघणार, आमची सुपारी घेणारा. मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असाल, आमची सुपारी घेतली तर या टाकायला घेतलेली तो उंदरा माराची औषध तो योच जयेश पाटील.
कंप्लेंट टाकले त्याच्यावर, तो जामिनीवर बाहेर आले.
आता अजून फ्रेश नाही झालं मी झोपलो. तर काहीतरी नाही तर काहीतरी टिपणी दिलीस ती काय. आणि आपल्या पुढे आहे बाबू. बाबूचं नावच विसरता, प्रज्ञ काय नाव? प्रितेश.
रितेश बाबू भाई नाव विसरत तुझं असं बरं आहे का?
प्रितेश. आता त्याला बाबू बोलता आम्ही प्रेमात एवढा बाबू बोलता कशाला
म्हणजे भले ह्यो किती पण मोठा झाला पण नाव विसर विसरा.
नाव विसर ना त्याला मी बाबूच बोलता, नाव आठवून ठेवता, काही विषय येतच नाही ना. सो अशा आम्ही चौघ जण आणि ते दोघ जण मागे आहेत, ते येतात पुढे गाडी ठेवून. मग आपण भेटूया पुढे. चला पोचलो होता आपण शुभविवाह सोहळा, दलवी परिवार, राकेश प्रेरणा. हे स्वागतासाठी थांबले, स्वागतासाठी थांबले का फोटोशूट साठी?
धन्यवाद तुमचा.
हे या दाखव आपला हा राकेश दादाची हालत. यो राकेश दा आमचा लगेच जेवण आला, आतमध्ये तर जाऊ दे आधी.
मोमोज बिमोज त्यांच्याच तुला देतो, काही टेन्शन नाही.
अरे आधी जेवण देतो घरा. तर मंडळी एंट्री अशी काय. हे वडवली गावाला, वडवली गावालाच घेतलं ना, बनेली घेतला का? म्हणलं वडवली घेतला. तो अशी सगळी एंट्री आहे मंडळी. पण आमचा ऋषिकेश दलवी आलेला आहे. भाऊजी नमस्कार. ना आमचा नवरदेवाचा भाऊ पण आम्हाला भेटले. आईला बेकार दिसता पट्टानी मध्ये, पठाणा दिसता बाकी तू. <laughs> मंडळी आम्हाला भेटा. <laughs> अरे आता आल्या लगेच कुठे जाऊ. अरे नवीन ब्लॉगर, नवीन ब्लॉगर आम्हाला भेटलेला आहे. बघा ब्लॉग चालू आहे. आता मी आलो ना, कुर्ता बिर्ता घालू ना, इलेक्शनला उभा राहतो का? इलेक्शन
पाहुणे पण आल्या मुली.
पाहुणे पण आले का? <laughs> तर बालादा पण भेटलेला आहे.
चला तुम्हाला थंड्याची सोय करतो बोलू.
नको नको, आपण दारू बिरू पित नाही. <laughs> थंड्याच्या हा मग थंडा पिऊ. देव आम्हाला आता भेटले, बराच लेट सगळा खपला आमचा इकडे कार्यक्रम नाही. सगळे आपली मंडळी.
आपला नाही अजून डीजे डीजे आता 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 डीजे चालू आहे.
डीजे बाकी, डीजे बाकी आहे का? डीजे बाकी आहे का अजून? सध्या फोटो, सध्या आता आमचा एक फोटो सेशन करून घेतो की. अरे.
रोशन हाय, कारण नाही का नाचायला आला. आई आली नवरदेवाची ना गाणीच बंद झालं. नवरदेवाची आई आली ना ब्लॉगच बंद झाला, या गाणीच बंद झाला. धन- धन्यवाद धन्यवाद मंडळ आभारी. आई तुमच्या मुलं ब्लॉग घेतला मी नाही इथं थांबल्या अजूनपर्यंत. ए
आम्ही नेहमी तुमचे ब्लॉग बघतो.
म्हणून मी चार वाजेपर्यंत थांबलो मंडळी. ऑलमोस्ट चार वाजायला आले. आईच्या मुलं थांबले. आई आई नाचायला आली ना गाणी बंद झालं.
आज आमच्या भाच्याची हळद आहे.
परत वाच. हा
आज आमच्या भाच्याची हळद आहे.
नक्की नक्की. आणि आता ताईचा सगळ्या नाचायला थांबलेले आहेत. हे बाकी आहे. ए!
बहिणी सगळ्या.
ए! पावली.
दोस्ती आमची राणी, हवा तर करतोच, बाकी मित्रांची मेहरबानी.
हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. आणि ही तुमची दुसरी सकाळ आहे. पहिला तुम्ही हल्दींचा ब्लॉग बघितलाच असाल आणि खूप दिवसाआधीचा ब्लॉग ॲक्च्युली होतो, म्हणजे माझा या सीझनचा शेवटचा लग्न. आणि आता तुम्ही थंबनेलला बघितलं असाल, आज वटपौर्णिमा सुद्धा आहे. सो वटपौर्णिमासाठी माझा काही घ्यायचा ब्लॉग विषय नव्हता, पण आता ताईसांनी फोर्स केला की ब्लॉग घे वगैरे, तर त्यांच्यामुळे थोडासा ब्लॉग आपण घेऊयात. आणि आपला हल्दींचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असाल. सो आता इथून पुढे त्यांचा ब्लॉग कंटिन्यू करू, त्यांची सध्या तयारी चालू आहे. आणि आता वाजल्यात दुपारचे ऑलमोस्ट बारा. सो बघूया त्यांची तयारी झाली की त्यांना तुम्हाला दाखवतोच. म्हणताय
थांब जरा दोन मिनिटं थांब ना.
वहिनीचा या किचन मध्ये बिर्याणी एकट्या बनवताना दाखवतात, बहिणीच त्यांचं दाखव ना, तर आम्ही पण किती भारी होणार असता.
थांब ना जरा.
मग या काय आहेत ना, तुमचाच जास्त ब्लॉग आहेत,
हा हा मग बघ हो वहिनीच आता बघू घे, आता होतीलच चालू श्रावण महिन्यापासून, मग तिथून बघू आता परत का त्या सणापुरतीच जायचं.
मग तुमचं ठीक आहे ठीक आहे. ती बघ आली, बघ आमची वहिनी आली बघ तिकडून.
हा सणापुरता टिकावं नाही ना.
नाही नाही नाही, दिखावा कुठं,
बघा आमच्या ताईचं किती भारी आहेत, माझे हेअरस्टाईल करायला घेतलं.
हेअरस्टाईल करून झाले वहिनी, त्या काय गजरा लावायला घेतले.
हो मग अशा कुठल्या नंतर,
मला भले समजा नाही याच्यांचा, पण एवढा कळतं का ते हेअरस्टाईल करून झाले नाही, गजरा लावायला घेतले.
हो मग अशा कुठल्या नंतर भेटतील का?
क्रेडिट क्रेडिट घेतले नंदासनी, दुसरा काहीच नाही दाखवायला.
तयारी मी नाही केली तुझी चैताली.
वहिनी खरा बोला, आज वटपौर्णिमा नवऱ्याची शपथ तुम्हाला तयारी कोणी केले? खरा बोला,
ए नवऱ्याची शपथ कशाला देतो?
खरा बोला कोणी केले? आज तर खोटी घेणार नाही शपथ ना.
आज खोटे घेणार नाही.
तू इकडे तू इकडे पण आलेला काय एकदा बोलतो मला कवा पाणी पिता असं झालं बोलत.
अरे मग तोपर्यंत नवरा उपवास पकडलेला, पूजा केल्याशिवाय पाणी पिता येणार नाही.
अरे पण एक दिवस तुम्ही पाण्या किती आताशी बाराच वाजल्या, बारा वाजे पण बिना पाण्याचं राहू शकत नाही तुम्ही.
हा? तुम्ही उशिरा उठता, तुम्हाला काय माहिती बारा वाजेपर्यंत तर
अरे उशिरा उठा
ए माझ्या नवऱ्याने पाणी पण नाही पिला.
बापरे,
भाऊजी, पाणी पण नाही पिला काय?
कधीपासून सांगताय नाश्ता घ्या.
आयला बघ ना तो प्रेम आयला असलं भाऊजी गालान नाही.
ते असं असं प्रेम पाहिजे.
इकडं ताई पण आलेली आहे, रोशनी ताई. ती कवाशी येऊन बिचारी थांबले, चला चला करता वैतागली. तिचा ताट येत आहे का फला आखी फला सुकली तिची आखी, पण तुम्ही काही निघत नाही, चला ना लवकर.
बाहेर माझं बाहेर आहे.
सो अजून येत आहेत, कोण येत आता विचारत आहे का? विचारत आहे बाकी आहे. सो आता बघूया आपण आल्यानंतर तुम्हाला दाखवेल. तिथं काय असतात टोपल्या बघू, असं असं का नाही नवीन माणसांना टोपल्या नाही लागतात.
हा हे बघ. पहिलं वर्ष असं टोपल्या घेऊन व त्याच्यात वाण दे देतात.
पहिल्या वर्षाला मंडळी अशा टोपल्या नाही, नवीन लगीन झालं ना. आता तुम्ही ब्लॉग तर बघलाच असेल आपल्या.
हा मग पुढच्या वर्षी तुझा नंबर लावू.
तुम्हाला किती वर्ष झाली भावना ताई?
आणि या पण
तुम्हाला
आम्हाला बावीस झाले,
किती?
आम्हाला
बावीस वर्ष झाले, तेवीस चालू झालं.
हा, ही एक नवीन मेंबर ऍड झाली, बावीस. तुम्हाला किती?
माझं पहिलाच वर्ष आहे, पहिलाच वर्ष
तुम्हाला किती वर्ष आली?
पहिलंच वर्ष.
आहे.
भाऊजीची केसा पिकली ना, कच्चा पहिला वर्ष. तुमची किती वर्ष आली?
दहा झाले, दहा.
तुम्हाला किती आली?
तीन.
लेटस
तीन.
हिचा पहिलं
लेटस.
यो यो तीनचा तीनचा यो तीनचा प्रूफ.
पहिली वटपौर्णिमा तिची.
जा आता काय बस झाला काय.
नाही, वडवलीमध्ये पहिली आहे माझी वटपौर्णिमा.
वडवलीमध्ये पहिले याच्या आधी कुठे गेल्या का?
मोनाला
आपल्याकडे धारा नव्हती वटांची, वडाची.
पहिली घरी असते ना.
असं असतं का? आता काय मी काय या ट्रॅफिक वाला म्हणून थांबल्या काय? जाऊ शकता तुम्ही. मी तर अरे आम्हाला नाही, माझी बायको आल्या बघू काय त्या.
मला वाटलं काय देता काय तुम्ही?
पण त्यांनी उपवास पकडला.
फोटोशूट फोटोशूट पण चालू आला लगेच, आलं पण नाही तर पूजा करून. नवीन काय करले आता? फोटोग्राफर डेंजर आहे आमची. ते काय सण सौभाग्याचा म्हणजे काय वट पौर्णिमा वहिनी गलत झाला
तापलो आम्ही, तापलो.
ते हिंदीमध्ये झालं, ते काढणारे भैया होता ना त्याच्यामुळे.
भाई, काय काढणारे भैयानी होती म्हणून फोटो आणि फोटोग्राफर.
लाद्या
चला ची वटपौर्णिमा चालू आली, दिले फला. आता काय उपवास सुटेल का?
हे नाव घ्या पिंकी.
नाव बी घ्यायला लागतं मग नाव घे
हो, नाव कुठं कोणी पाठ केलंय नाव?
भाऊजी नाव घ्या, तुम्हाला नाव घ्यायला लागेल.
आता, घे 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 नाव घे, नाव घे, हे नाव घे लवकर, चल थांबल्या.
काय ग नाव नाही येत नाव.
आला पाठ बीट करून ठेवला असेल हिने नाव नाही हिला ये नाही.
भाऊजी तुम्ही घ्या ना
काय
हे भावताई होय, अरे यांचं अजून तयारच चालू आहेत का?
आता पहिला आंब्याचा चावा तुम्ही मारा.
नाव घ्यायला सांगितलं बघ काय काय.
आता भाऊजी आंब्याचा चावा तुम्ही मारा ना, मग तिला द्या.
नाही येत नाव, नाही पाठ नाही केलं.
अरे घे ना पटकन नाव, चल ना, पब्लिक थांबले.
घ्या पाणी पाजा.
हॅलो,
हा लोक जेवायचे थांबले, घे पटकन.
नाही नाव नाही.
अरे अरे अरे
आता आंब्याचा चावा मारा एक तुम्ही ना, मग तिला भरवा.
अरे घे पटकन नाव, चल घे, जो पण घे घे.
अरे नाव नाही पाठ, नाही नाही पाठ नाही.
शंकरची पिंडी ते फेमस घे,
कुठली?
आंबा आंबा भाऊजी, आंबा भाऊजी, हो
नाही दुसरा घे ना, तुला येतं तो घे.
ते तसं आहे ना, वटपौर्णिमा मोठा सण, जयश्राव असं काहीतरी नाव
भाऊजी. हा आता तुम्ही मारा एक चावा.
हा बोल
घ्यायला.
नाही अहो मारा चावा
पटकन, येतं का?
काय आहे बरोबर.
पहिला तुम्ही. अरे पहिला तुम्ही का
बस बस.
सात जयश्रावांची लागो मला जन्मजन्मी.
हा घे, वाचून घे, वाचून घे, वाचून घे. हा घे, गुगलला मारला चल आता बोल. हा घे.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे मारते सात, जयश्रावांची साथ मिलो जन्मजन्मी सात.
हा काय चुकली काय? बरोबर आहे, चुकली ना, चुकली.
भाऊजी हजार रुपये द्या तिला, हजार रुपये
सात सातव्याने मारायला लागतात ना, सात जन्म. आता तर सातव्याला बोलाल ती, बोल ना सातव्याला.
आता सात
सात जन्म नाही भेटला तरी चालेल, या जन्मात त्यांना दीर्घ आयुष्य
दिला हजार रुपये.
म्हणजे तिने मान्य केलं साजर नको असा.
भेटू दे बस.
भाऊजी मी हिच्या धाग्याला,
या जन्मात त्यांना दीर्घ आयुष्य भेटू दे. जसं वडाला
भाऊजी मी सकाळी लाल लाल धाग्याला कधी लावत होतो स्वराच्या इथे का बघ, सकाळी मार्क लावत होतो धाग्यावर.
बांगडी बांधत होते.
असं मंडळी यांचा झाला. आता हे यांची वेळी चालू झाली वटपौर्णिमा. चांगला आशीर्वाद दे, शंभर पुत्र भाऊ. एकच नाही जमला आम्हाला सध्या, आमचा एक प्रयागच आम्हाला होई नाही.
तुम्ही पिला
वहिनी तुमचे मिस्टर कुठे गेले? मग तवर तुम्ही पाणी पिता थांबाल का आता? अरे अरे, आणि त्याला फोन लाव मम्मी. वहिनी थांबले बरोबर पाया पडायचे पाणी प्यायचे.
बंद कर आता, बंद झाला. अरे नाही, अरे बंद कर.
लास्ट वहिनी नाही बघू शकता तुम्ही. दादाला जरा घ्या. अरे घे ना,
अरे बंद कर रे द्या. अरे कशाला पेरे घातले?
घे घे निसा लास्तान घे घे घ्या. अरे घ्या ना लवकर, ब्लॉग चालू आहे. अरे भांगर झाली भांगर, या. अरे पाणी पाजा ना मला काय वहिनी.
आता आमचा तर व्हिडिओ वाटणार नाही आता.
फणसच बोला मंडळी, अख्ख्या सीझन मध्ये यो फल फक्त यालाच भेटतं खायला, नाही का भाऊजी? वटपौर्णिमेलाच खायला भेटतं खरोखर.
याला याला
स्वतः यालाच म्हणजे ते माझी भाषा आहे, या दिवशी भेटतो फक्त.
या दिवशी या दिवशी.
आलूबुखार म्हणतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. तुमचे आता हे लोक नावं घेतात, फटाफट घ्या, माझ्याकडे टाइम नाही. कल सुबह पनवेल निकालना है. बोला बोला ना. नाही घ्या पनवेल कॅन्सल, आता बोला घ्या मग घ्या.
यंदाच्या वटपौर्णिमेची तारीख आहे दहा जून. अनिकेत रावांचं नाव घेते मी पाटलांची सून.
करा टाळावीला टिपलाची पद्धत आहे का तुम्हाला? आणि राव खुश होतील आज.
ए, आता तिकडं, आता तिकडं असं मध्ये मध्ये घ्यायचं ना.
का यो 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 माणूस ये ये म्हणजे काय घ्यायचं आहे ना गावात तरी.
नाही ना, नाव घे, चल नाव घे पोरी, लाजू नको, लाजू नको पोरी, रुसू नको.
घ्या आता, घे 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 ना घे ना घे घे बाबा तू घे घे.
घे ना, घे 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 घे.
माहेर आहे प्रेमल, सासर आहे हौशी.
हा हा
बालाराम रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
या आयला पुरी खुशी.
घे चल चैताली घे.
यांना पाचशे पाचशे द्या.
घे विच्छेद आहे, घे चल घे घे जोरात घे, जोरात जोरात घे जरा
तो विसरता.
अरे मला नाही येत की पिंकी, तू घे.
घे ना. अरे दीपकचं नाव घे ना, दीपक राजाराम पाटील.
घे
घे नाव, घे नाव घे.
घे लवकर चल जोरात जरा जोरात.
चंदनाच्या झाडावर
ए, पाठ करून आले.
चंदनाचा पाठ करून आले काय?
चंदनाच्या झाडावर कृष्ण वाजवितो बासरी, चंदनाच्या झाडावर कृष्ण वाजवतो बासरी, दीपकरावांचे नाव घेते सुखी आहे मी सासरी.
हे सांग ना देवी माझ्या भावाला ना भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. हे घे चल बरंच गाणे. आता यांची भांगरी होतील आता.
घे ना, घे ना,
एक एक टॉस सुरू का आता तुमच्या?
घे ना, घे ना.
टॉस सुरू का?
अरे पाठच झाला. वटपौर्णिमेचे व्रत करते सत्यवान सावित्रीला स्मरून, जयेशरावांसाठी दीर्घ आयुष्य मागते वडाला नमस्कार करून.
आणि आता या जस्ट वाचल्या, जस्ट वाचल्या, पहिल्यांदा चुकली, आता दहा वेळा तरी वाचला असेल. हा आता लास्ट वहिनी घ्या,
आता घे, आता घे, आता घे, घ्या ताई घ्या.
घे लवकर घ्या.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला पेढे घालते साप नयनरावांची. जा
नाही त्याला बघून करा.
कट कर कट कर
कट नाही, कट काहीच नाही होत माझ्या ब्लॉग मध्ये, कट काहीच नाही. हा घे घे वटपौर्णिमेच्या दिवशी या घ्या. अरे चल तिकडं वट पौर्णिमेचा घ्या घ्या लवकर.
फेर करतो
त्याच्याकडे बघूच नका तुम्ही, इकडे आहे तुमचा नयन असं बघा.
माझ्या तू माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ,
हा घ्या बघा याची इकडे बघून बोला पटकन. घ्या
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, बघ लवकर, डोळे डोळे.
घ्या. हा आता घ्या.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, नयनरावांचे नाव घेते. जा.
अरे मग घ्या ना तुम्ही,
जा ना, नयनरावांचं नाव घेते, जा ना.
कुठं जाऊ तुले ही जोर उठले खपोले आखी पाला खपले. यो पतिव्रता बोलतो व्रत ठेवले, यो उपास आका परात कापायला घेतला भाऊजी, यो इकडे अर्धा परात खाली झाला.
अख्खा दिवस माझ्यासाठी उपाशी होता माहितीये का? पाणी नाही पिलं सकाळपासून, मला बाजल्यावरती पिला.
हे नाही घे, मस्ती नाही करायची चैताली घ्या.
घ्या आता वहिनी घ्या.
नाही मस्ती करायची.
हा घे, सिरियसली.
तुम्ही जावा मग.
हा घ्या तुम्ही जावा बोलतो बाहेर, तुझा बाहेर.
अरे नवऱ्यासाठी उपास.
मावशी पिसाळली आमची. आणि मंडळी मावशी मम्मीची सख्खी बहीण मोठी.
नाही मस्ती करायची.
सो असं सगळं
मुख्य.
घे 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 चैताली.
घ्या आता घ्या.
झालं ते, झालं ते.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घातले सात, नयनरावांची मला लाभो जन्मजन्मी साथ.
जन्मजन्मी किती जन्मी किती जन्मी
जेवढे जन्म असतील तेवढे.
पण मी काय हा पाचशेचे नोट काय बोलतो, पण मी काय बोलता काही माहिती थोडीशी देऊ देत कोणाला आहे का का नुसतंच गुंडालता दोर का काय?
नयन द्या ना पैसे.
नाही, एवढंच माहितीये, वडासारखा नवऱ्याला दीर्घ आयुष्य भेटलं पाहिजे.
यांना जास्त अनुभव आहे.
म्हणजे वडाला सगळ्या झाडांमध्ये आयुष्य जास्त असतं, तसं आयुष्य आपल्या नवऱ्याला भेटलं पाहिजे, म्हणून आपण त्याची पूजा करतो.
मग ते धागा का गुंडालता आपण,
अजून पण आहे, अजून पण आहे, सांग ना मग भावना ते सांग ना.
धागा का गुंडालता आपण नाही माहिती. या असं तुम्हाला पण नाही माहिती. नुसतं गुंडाल गुंडाल गुंडालता धागा कशाला गुंडालता आणि त्यात नाही माहिती.
आम्ही नवीन आहे, नया आहे, नया आहे. नाही रे, असं नको. ते सात धागे गुंडाळतो कारण की सात जन्मी हाच नवरा भेटावा म्हणून.
असं मावशीला माहितीये का वटपौर्णिमेची कथा?
मावशी सांगते.
सात जन्म तोच नवरा पाहिजे म्हणून वडाला सात फेर धागा बांधतात. धागा बांधतात. असं न पाया पडतात ना मग नवऱ्याच्या हातून
असं
दारू पिणारा नवरा असल्यावर सात जन्मी तोच नवरा.
पाणी पितात. ते ना पहिले निंदा येलो.
सो
नको ना.
नको ना, काहीतरी झाले म्हणजे काहीतरी झाले म्हणजे नको ना.
मला जेवायला वाढव.
सांगा मम्मी, सांगा.
हे चल.
सार झाला तुमचा, आता जेवायला वारा, मला मस्त भूक लागले. सो मंडळी आजचा ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया.
तुमचा पण उपवास आहे ना?
पण तुम्ही का नाही पाणी पिलं आज अख्खा दिवस?
भेट कोणी चार वेळा पाणी पिला मी यांचा खरा सांगा आज आज आहे ना, आज माझ्याकडे डायरेक्ट देवा का नवरी शपथ मी पाणी पिले का नाही का कालपासून?
तुम्ही पाणीच पाणी बोला म्हणे त्याला गुचकी लागते. पण त्याला तुला सकाळपासून गुचक्या लागतात,
अरे चार ग्लास पाणी पिला त्या जाऊन दे भाऊजी आता काय दाखवा भाऊजी भाऊजी आठवतील अख्खं मला वाटतं.
पण तुला सकाळपासून गुचक्या लागतात.
उपवास आहे.
तर मंडळी आजचा ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया. आता तुम्ही मला एंड करू आपण ब्लॉग.
नाही घ्या तुम्ही काय भाऊजी.
सो I थांब ना जरा,
बाय.
भाऊजी काय येईन कर.
थांब ना जरा, थांब ना. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. याच्या आधी हल्दीचा होता, ते दोघांचा मिळून एक कॉम्बिनेशन बघायला घेतलेला आहे.
अरे लगेच ब्लॉग येईल आजच.
तर तुम्हाला आवडला आवडला असेल तर
कसं काय?
लाईक करा,
सबस्क्राईब करा.
आणि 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 नाचा.
सबस्क्राईब फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
चला मंडळी, बाय बाय.